आपला निर्णय मांडला संघाला विनंती आहे, आपला निर्णय गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण मित्रा मित्रांनो आता आपण संपूर्ण स्पर्धा यूट्यूबच्या साह्याने ऑनलाईन लाईव्ह दाखवत आहोत आणि त्या कारणास्तव अपडेट्स प्रत्येक गोष्टीचं करावं लागतं आणि त्यासाठी अगोदरच आम्हाला माहिती पुरवणं आपलं सुद्धा कर्तव्य आहे. चलिए दोस्तों, बैक टू क्रिकेट, चलते हैं मैदान पर. मजा आएगा इस मैच में क्योंकि बाईस गेंदे हैं, इक्यावन रनों की जरूरत. एस जे टाइगर अलीबाग यहां पे बल्लेबाजी करेगी. गेंदबाजी करने वाली टीम गावदेवी चिकनी. सलामी बल्लेबाज के रूप में MRUNAL VARSOLKAR और नॉन स्ट्राइक एंड पर विराज जुईकर और गेंदबाजी की जिम्मेदारी अनिकेत महाड़ी के ऊपर. अनिकेत अपना निजी पहला ओवर लेके आए हैं गावदेवी चिकनी इस टीम के जरिए से. तीस गज का दायरा यहां पे मौजूद रहेगा. Right arm over the wicket Aniket की पहली गेंद. ओहो, अक्रॉस the line आड़े बल्ले से खेला है उसे. हाफ ट्रैकर गेंद जरूर थी. एक रन तो आसानी के साथ यहां पे मुकम्मल कर लिया और दूसरे रन के लिए भी दौड़ पड़े. MRUNAL VARSOLKAR बहुत ही चाणाक्ष, बहुत ही चतुर और बहुत ही तेज तर्रार ये खिलाड़ी है. जैसे ही देखा काउ कॉर्नर की दिशा में वहां के फील्डर थोड़ा सा फंबल हो चुके हैं, हड़बड़ाहट में दिखाई दिए, वैसे ही दूसरा रन चुरा लिया और स्ट्राइक अपने हाथों में रखा. इस खिलाड़ी ने अलीबाग प्रीमियर लीग में, चैंपियन ट्रॉफी में और उसी के साथ साथ ये लीजिए फॉलिंग स्वीप खेल दिया है जहां पे कोई फील्डर मौजूद नहीं है. गेंद सीमा रेखा के बाहर दंदनाती हुई निकल गई चार रन के लिए. फिर से एक बार एक सुरीली आवाज माइक्रोफोन पर सुनाई देगी हमारे काबिल दोस्त रोशन पाटिल की. धन्यवाद.
धन्यवाद यासीन सर. फॉलिंग स्वीपचा चांगला एक फटका पाहायला मिळाला त्या ठिकाणी. मिड विकेट बाउंड्रीलाईनच्या दिशेने चौकार फलंदाजाने ठोकलाय. मृणाल खरं तर एक मोठं नाव आहे अलिबागचं क्रिकेट आणि मृणाल जितका वेळ मैदानामध्ये राहील तितका सामना सोपा होईल बॅटिंग करत असताना अलिबाग टीमला. पहिलं षटक फुल टॉस आहे, लाऊड अपील त्या ठिकाणी होताना पाहायला मिळाली, जोरदार अपील.
होतोय आणि अशा वेळेला पंच जो निर्णय देतील तो अंतिम राहील. Yes, wide ball call. Wide बॉलचा इशारा डाऊन the leg, leg स्टिकच्या बाहेर जाणारा चेंडू पंचाने वाईड घोषित केला, त्यामुळे अतिरिक्त रन्स मिळेल अलिबाग टीमला. टार्गेट चेस करायचं आहे जवळजवळ एक्कावन्न. चोवीस बॉलमध्ये बारा पूर्णांक पन्नास च्या सरासरीने पहिल्या सत्रामध्ये पन्नास आले. आता बावीस बॉलमध्ये एक्कावन्न करायचे, कारण दोन बॉलची पेनल्टी अलिबाग टीमला घोषित केली आयोजकांच्या वतीने. तर बावीस बॉल एक्कावन्न. Short of length ball on साईडला पुल करत असताना मिड विकेटमध्ये फिल्डर आहेत, खराब फिल्डिंग, त्याचा फायदा झाला. मिड विकेटला बॉल निघाला, त्या ठिकाणी फिल्डरला बीट करून one bounce over the line, सीमारेषा पार, कडकडीत चौकार. पहिल्या षटकामध्ये ज्या धावा येतील त्या धावा अतिशय महत्वाच्या असेल अलिबाग टीमला, कारण यानंतर दोन षटकं असतील मयूर वाघमारे आणि पवन केने, आयकॉन खेळाडूंचे दोन षटकं असतील. त्यामुळे या षटकामध्ये जितक्या जास्त धावा करता येईल तो प्रयत्न मृणालला करावा लागेल आणि त्याच्याकडे ते कॅलिबर आहे. मोठ्या रन चेससाठी हा खेळाडू ओळखला जातो. जितकं मोठं टार्गेट तितकी मोठी इनिंग खेळण्यासाठी हा खेळाडू नेहमी चर्चेमध्ये असतो आणि आज मात्र या सामन्यामध्ये जणू काही या संघाला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली असंही म्हणायला हरकत नाहीये. आणि या संधीचं सोनं मात्र करावं लागेल. एका बाजूला दोन स्टार आयकॉन खेळाडू मयूर वाघमारे, लगातार दोन फोर व्हीलर कार पटकावणारा पहिला खेळाडू रायगडमधला, आणि एका बाजूला एवन पवन केने. ऑन साईडला क्रॉस बॅटेड हा फटका होता, काऊ कॉर्नर रिजनच्या बाहेर बॉलला फेकून दिलं मृणालने, सीमारेषा पार, दणदणीत षटकार. जबरदस्त टायमिंग या फटक्यामध्ये मृणालचं पण पाहिलं. या खेळाडूला जास्त वेळ विकेटवरती घालवायचा तर एका बाजूला विकेट हवा, फिल्डिंग करत असताना मैदानामध्ये टीम गावदेवी चिकणी. आणि एक तिसरा सामना असेल भोसले वॉरियर्स तेरोंडा विपक्ष लबेक मांडला. चौथा सामना अभि इलेव्हन वहूर विपक्ष लक्ष्मी इलेव्हन तळेखार. हे संघ तुम्हाला आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळतील. सतरा धावा धावफलकावरती आहेत पहिल्या चार बॉलमध्ये. पुढचा बॉल फुल टॉस, आ बैल मुझे मार, खराब चेंडू, फलंदाजाला होतं आमंत्रण, स्वीकारत मात्र बॉलला पाठवलं त्या ठिकाणी स्क्वेअर लेगच्या अगदी मधोमध, मिड विकेट आणि स्क्वेअर लेगच्या अगदी मधोमध हा फटका होता. It's out of the park, षटकार, सहा धावा. धावांची गती फार महत्वाची आहे या षटकामध्ये, मगाशी म्हटलंय, कारण हे षटक भरपूर निर्णायक आहे अलिबाग टीमसाठी, कारण पुढच्या दोन षटकामध्ये मयूर असेल आणि त्याच्या बरोबरीने पवन असेल. तर मग इथे जितक्या धावा येतील आणि जवळजवळ अर्धा प्रवास पूर्ण करण्याचा इरादा दाखवलाय मृणालने. MRUNAL VARSOLKAR हा खेळाडू आणि एका बाजूला विराज जुईकर या खेळाडूला आपण पाहता. या स्पर्धेमध्ये नियम आहेत, जे दोन आयकॉन खेळाडू पहिल्या सामन्यामध्ये खेळतील ते शेवटच्या तिसऱ्या सामन्यापर्यंत त्या दिवसामध्ये कंपल्सरी तुम्हाला खेळावे लागतील.
हा खरं तर या स्पर्धेचा नियम आहे. त्यामुळे प्रत्येक संघांमध्ये सहभागी झालेले आयकॉन खेळाडू बघा, उद्या रात्री रायगड ठाणे ही लढत कर्जतच्या नाईट स्पर्धेमध्ये आहे. त्यामुळे केतन म्हात्रे इथे खेळेल की रायगड ठाणे सामन्यामध्ये खेळ याची देखील चर्चा सध्या सुरू झाली आहे. रजत मुंडेसारखा एक आयकॉन खेळाडू तो देखील काल आपण पाहिला सर्व संघातून खेळला, बक्षीस पात्र संघ धावताना पाहायला मिळाला. टॉप थ्री मध्ये तो संघ क्वालिफाय झालाय. आणि इथे हा सामना आपण पाहता एकावन्न धावांचा पाठलाग करताना पहिल्या पाच बॉलमध्ये जवळजवळ तेवीस धावा आल्या, ज्यामध्ये वैयक्तिक MRUNAL VARSOLKAR पाच चेंडूमध्ये बावीस वरती खेळतो, एक अतिरिक्त रन्स वाईड बॉल, त्यामुळे तेवीस धावा आल्या. आता येणारे बॉल असतील मैदानामध्ये, खरं तर दोन बॉलची पेनल्टी आहे. ऑन साईडला फटका आहे, पायात टाकलेला बॉल मिड विकेटला ढकललाय, एक रन कंप्लीट. सेकंडचा कॉल, बघता बघता दोन धावा आल्याने पहिल्याच ओव्हरमध्ये मात्र धाबे दणाणून सोडले आता फिल्डिंग करणाऱ्या गावदेवी चिकणी संघाचे फलंदाज मृणाल वरसोलकरने, कारण पहिल्या ओव्हरमध्ये जवळजवळ पंचवीस धावा आल्या आणि फिफ्टी पर्सेंट म्हणजे अर्धा प्रवास त्या ठिकाणी पूर्ण झाला असंही म्हणायला हरकत नाही. परंतु कालचे दोन सामने बघा, बावीस धावा पहिल्या ओव्हरमध्ये आल्यानंतर दोन सामने झाले होते. केतनचा संघ खेळला होता, त्यानंतर शिरडोन संघाला आपण पाहिलं सेकंड ओव्हरमध्ये तिसऱ्या ओव्हरमध्ये झालेलं कमबॅक. आणि याही वेळेला आता मयूर वाघमारेचं षटक फार महत्वाचं राहील. इम्पॅक्ट मयूर टाकेल का नाहीये, पवन केनेकडे जातील संघनायक हे पाहायचं आहे. परंतु या ठिकाणी विश्वास दाखवला मयूर वाघमारे या खेळाडूवरती, देवत गावचा खेळाडू. पनवेल शहरामध्ये आपण जर का गेलात तर पनवेल रेल्वे स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावरती असणारं हे गाव आहे देवत, विचुंबे, उचारली तो परिसर. त्या परिसरातील देवत गावचा हा सुपरस्टार त्या गावाला एक वेगळी ओळख प्राप्त करून देणार, त्या गावाला टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावरती आणणारा हा खेळाडू मयूर वाघमारे नुकताच दोनाचे चार हात झालेत. विवाह बंधनामध्ये तो अडकला गेला आणि नवीन इनिंगला देखील त्याने त्याने आपल्या आयुष्याच्या नवीन इनिंगला सुरुवात केली. आणि चर्चा होती खरं तर प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा एक मोठा हातभार असतो. आणि जेव्हा मयूर एंगेज झाला खरं तर त्यानंतर दोन कार त्याने पटकावल्या, पण मयूरने देखील सांगितलं माझ्यासाठी लक फॅक्टर आहेच जरूर, पण माझी मेहनत देखील तितकीच महत्वाची होती. I S P ला त्याला वाईल्ड कार्ड एंट्री मिळाली. अशा अनेक स्पर्धा त्याने गाजवल्या. रायकर तर टेनिस क्रिकेटमधला सर्वात मोठा संघ प्रतीक इलेव्हन पुणे डिंगडॉंग या संघामध्ये तो खेळला. मोठी अपॉर्च्युनिटी त्याला सातत्याने मिळाली, परंतु आज गावदेवी चिकणी संघासाठी त्याला नक्कीच चांगली कामगिरी करून द्यावी लागेल, कारण आता येणार येणारे बॉल असेल सोळा, विजयासाठी सव्वीस, दोन बॉलचे पॅनल्टी आहे. सोळा चेंडूमध्ये सव्वीस बनवायच्या आहेत. या दोन षटकांमध्ये पवन आणि मयूरची ही दोन षटकांनी अंतिम ओव्हरमध्ये फक्त चारच बॉल असतील, त्यामुळे थोडा दबाव चिकणी संघावरती कमी राहील, परंतु धावा कमी आहेत. या ठिकाणी एकावन्न धावांचा पाठलाग करताना पहिल्या ओव्हरमध्ये आलेल्या पंचवीस धावा बरंच काय सांगून जातील गावदेवी चिकणी संघासाठी. पहिला बॉल मयूर तयार, पहिला बॉल कमी गतीचा होता, लाऊड अपील झाली होती. थाय पॅडला बॉल लागत मात्र चालला शॉर्ट थर्ड मॅनला. लेग बायचा इशारा अंपायरच्या माध्यमातून पाहायला मिळाला. हेमंत कोळी मैदानामध्ये आहेत. अतिरिक्त रन्स मात्र या बॉलवरती मिळाली. एक्स्ट्रा रन या ठिकाणी मिळेल बॅटिंग करत असताना अलिबाग टीमला. ट्वेंटी सिक्स अलिबाग म्हटलं की खरं तर रायगड जिल्ह्याचं मध्यवर्ती विभाग, मध्यवर्ती ठिकाण ज्यामध्ये अनेक प्रशासकीय कार्यालय आहेत, कारण कोणालाही प्रशासकीय कामासाठी अलिबागला यावंच लागतं. आणि आज अलिबागचा संघ या काशीदच्या स्पर्धेमध्ये सहभागी. नो बॉल कॉल, यस, विकेटच्या बाहेर बॉल पडला, यस, त्यामुळे पंचांनी नो बॉल घोषित केला. हे खरं तर सर्रास पाहिलं पहिल्या सामन्यापासून, पहिल्या लढतीपासून आपण पहिला या कॉन्क्रीट विकेटवरती, सिमेंटच्या विकेटवरती बऱ्याचशा गोलंदाजांना मात्र प्रॉपर लय सापडली नव्हती. कौस्तुभ म्हात्रेने तर नो प्लस फोर एकाच ओव्हरमध्ये दोन टाकले होते, त्यामुळे पराभूत व्हावं लागलं त्यांना. यावेळेला मयूर चा बॉल फ्रीट आहे, कारण मागचा बॉल नो होता. विकेट किपर त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतो. रनआउटची संधी बघा या ठिकाणी जर का मृणाल वरसोलकरचा विकेट मिळाला असता तर बरंच काही घडलं असतं, कारण बहुमूल्य विकेट आहे. ऐन मेरेला या स्पर्धेमध्ये एंट्री मिळाली. हवे तसे आयकॉन त्यांना निवडता आले नाहीयेत, पण आपल्या परिसरातील खरं तर चांगले खेळाडू त्यांनी निवडले. दोन आयकॉन, एकच आयकॉन आहे या टीममध्ये, करण, येस, अतिशय चांगला हरवणारे खेळाडू, त्याची निवड मात्र अलिबाग संघाने केली. बहुतांश वेळेला आपण पाहिला ग्रामीण संघ देखील एखाद्या बलाढ्य ओपन संघाला पराभूत करू शकतो, कारण ग्रामीण संघाकडे चांगली बॉन्डिंग असते, सातत्याने ते एका गावासाठी खेळत असतात. व्यावसायिक खेळाडू आज या संघामध्ये, उद्या त्या संघामध्ये. ऑन साईडला खेळला, पुन्हा एकदा लेंथ बॉल टाकला होता मिड विकेटमध्ये, हा फटका आपण पाहू शकाल. पहिली सिंगल मिळाली. सेकंडचा कॉल, खराब फिल्डिंग, दोन धावा आल्या. गुड रनिंग the between दोन्ही खेळाडूंच्या माध्यमातून पाहायला मिळाले. ओपन क्रिकेट विविध प्रांतातील विविध भागातील खेळाडू एकत्र येत असतात, त्यामुळे कधी कधी त्यांचं प्रॉपर बॉन्डिंग नसतं आणि त्याचा फायदा एखाद्या ग्रामीण संघाला होतो. आणि यावेळेला आपण पाहता एखादा अलिबाग संघाला मिळालेली वाईल्ड कार्ड एंट्री या स्पर्धेमध्ये एक वेगळी छाप त्यांनाही टाकावी लागेल. मयूर वाघमारेचं षटक, या षटकामध्ये किमान आठ ते दहा जरी धावा आल्या सिंगल डबलने तरी हा सामना सोपा होईल अलिबाग संघासाठी. परंतु जर का इथे विकेट मयूरने काढले तर दबाव पूर्णपणे अलिबाग संघावरती राहील. पुन्हा एकदा बॉलिंग ट्रॅकमध्ये right arm over the wicket Mayur Waghmare release of डिलिव्हरीमध्ये थोडासा व्यत्यय निर्माण झाला. पंचांनी या बॉलला डेड घोषित केलंय. आपल्या ट्रॅकवरती पुन्हा एकदा सज्ज व्हावं लागेल मयूर वाघमारे या खेळाडूला. या मैदानाबद्दल, या स्पर्धेबद्दल प्रत्येक खेळाडूने भरपूर भरभरून प्रशंसा केली, स्तुती केली आणि का करू नये, प्रत्येक जण आतुरतेने वाट पाहत असतो या स्पर्धेची. याही वेळेला मयूरवरती आक्रमण. समोर कोणता गोलंदाज आहे यापेक्षा मी किती चांगली फलंदाजी करू शकतो यावरती विश्वास दाखवत हा फटका सजवलाय फलंदाजाने. क्या बात आहे. On the rise short arm pull करत असताना हा स्ट्रोक्स वीराच्या पाठमधून हा खर तर एक विराट षटकार पाहायला मिळाला अफलातून. ही स्ट्रॅटर्जी असते. सर सन सेनापतीला जर का तुम्ही डॉमिनेट केला तर तुम्ही त्या प्रतिस्पर्धी संघावरती नक्कीच वरचढ करू शकता. आणि काय फटका मारलाय.
शांत असणारा विराज आक्रमक झाला पुन्हा एकदा, आक्रमण चढवलं विराजने मयूर वाघमारे या खेळाडूवरती. क्या बात आहे, जोरदार होत्या विराजसाठी. लगातार दोन षटकार आणि तेही मयूर वाघमारेच्या अगेन्स्ट. अलिबागचा तो सामना मला आठवला. ऑल इंडिया संघासोबत ज्या पद्धतीने मयूरने करण अंबालाचा विकेट घेतला होता, थोडा पॉज आला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा मयूरने त्याचा त्रिफळा उद्ध्वस्त केला आणि काय सेलिब्रेशन केलं होतं मयूरने. यावेळेला मयूरवरती आक्रमण चढवले. दोन षटकारानंतर मात्र डॉट बॉल, मागचा बॉल थोडासा कमी गतीचा होता, गती काढली मयूरने आणि या ओव्हरमध्ये तब्बल सोळा धावा खर्च केल्या. पहिल्या ओव्हरमध्ये आल्या होत्या पंचवीस. धावसंख्या आपण जर पाहिली धाव फलकावरती आता लागली आहे ती म्हणजे बेचाळीस. सतरा धावा या ओव्हरमध्ये खर्च केल्या. एक लेग बायची एक्स्ट्रा रन देखील आली, त्यामुळे सतरा धावा या ओव्हरमध्ये आल्या, परंतु लिगली सोळा धावा खर्च केल्या मयूरने. आता येणारे दहा बॉल आणि विजयासाठी फक्त आणि फक्त नऊ धावांचं समीकरण. Less than run ball equation या मॅच मध्ये असेल. पवन केने आता बॉलिंग मार्क वरती आला, एक स्टायलिश खेळाडू. पवन एक उत्तम क्रिकेटर आहे आणि त्याहीपेक्षा तो चांगला कलाकार आहे. युट्यूबवरती गेला तर तुम्ही त्याचे फॅन फॉलोवर पाहत असाल. अनेक खरं तर गा गाण्यांमध्ये त्याचं नृत्य, त्याची त्याची कला, अदाकारी आपण पाहिली आणि आज मात्र तो या संघामध्ये, चिकणी संघामध्ये आयकॉनची भूमिका साकारतोय. ग्रामीण धमाका बिग बॅश जी स्पर्धा यंदाच्या हंगामामध्ये घडली, दुसरं पर्व, अगदी मेगा फायनलच्या रात्रीमध्ये पैसे उडवण्याचा ट्रेंड कुठे सुरू झाला तर तो पवन केनेपासून झाला. कारण ती व्हिडिओ इतकी व्हायरल झाली, त्यानंतर अनेक ठिकाणी आपण ते दृश्य पाहिलं, परंतु पहिला ट्रेंड सुरू कुठे झाला तर तो कोणच्या मैदानात, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण कोण, भिवंडी कोण, त्या मैदानावरती आपण ते चित्र पाहिलं. पवन केनेने केली दमदार कामगिरी. सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्स प्रस्तुत दोन वर्ष आम्हालाही संधी मिळाली कॉमेंट्री करण्याची त्या स्पर्धेमध्ये. उत्तम दर्जाचं आयोजन त्या ठिकाणी पाहायला मिळालं. दहा बॉल आणि नऊ धावांचं समीकरण. पवन केने बॉलिंग ट्रॅकवर त्याला स्टायलिश खेळाडू. गोरसई ब हा एक बलाढ्य ग्रामीण संघ आहे आणि त्या संघातला प्रमुख खेळाडू एवन पवन केनेच्या अगेन्स्ट. क्या बात है, रिव्हर्स खेळले फलंदाज, अफलातून टायमिंग. मृणाल आणि विराज आज मात्र मैदानामध्ये बरसलेले आहेत. पहिला बॉल षटकार लगावत मात्र हा सामना सोपा करून टाकलाय. आता नऊ बॉल मध्ये फक्त आणि फक्त तीन धावांचं समीकरण. स्पर्धेचे आयोजक परवेश शेठ बोलेस बेलोस यांनी सांगितलं की जर का मृणाल मैदानामध्ये थांबला तर हा सामना सोपा होईल. या दरम्यान आपण पाहता रायगड का टायगर उस्मान पटेल यांचं आगमन. आणखीन एक नामांकित खेळाडू, अखिल भारतीय टेनिस क्रिकेट स्टार, सर्वाधिक चाहते जर कोणत्या खेळाडूचे असेल टेनिस बॉलमध्ये तर तो खेळाडू उस्मान पटेल. मी आवर्जून सांगेल, जिथे जाईल तिथे मोठा चाहता वर्ग त्याचा राहिला. व्हाईट बॉल, पहिला दुस पहिला दुष्काळ त्या तेरावा महिना, पहिला धावा कमी आणि अशातच व्हाईट बॉल आणि हा सामना फिनिश केलाय.
षटकार ठोकलाय फलंदाजाने. मैदानामध्ये मृणाल वरसोलकरचं कौतुक करावं लागेल, विराजचं देखील कौतुक करावं लागेल. परेश ठाकूर धुतुम यांचं देखील आगमन. आणखी एक चांगला आयकॉन खेळाडू तुम्हाला पुढच्या सामन्यांमध्ये पाहायला मिळेल. बेस्ट ऑफ लक आपण देऊया. उरण तालुक्यातील धुतुम गावचा हा खेळाडू, त्याचंही आगमन आणि काय खेळले दोन खेळाडू, विदाउट लॉस हा सामना जिंकूनच या ठिकाणी मैदान सोडलं, मैदान गाजवून सोडलं विराज आणि मृणाल या दोन फलंदाजाने. बघा एकच आयकॉन या संघामध्ये होता, दोन बॉलची पेनल्टी असताना देखील हा सामना फक्त आणि फक्त दोन पूर्णांक दोन चेंडूमध्ये संपवला. एकावन्न धावांचा पाठलाग या ठिकाणी यशस्वीरित्या करणारी ही जोडी आपण पाहिली. आणि या सामन्याचा हिरो सामनावीर, दहा चेंडूमध्ये सदतीस धावा करणारा अलिबाग संघाची रन मशीन मृणाल वरसोलकर ठरला या सामन्याचा हिरो. चला player of the match Mrunal Varsolkar, आपण या आपला सन्मान स्वीकारा. आणि पुढचा सामना असेल यानंतरचा भोसले वॉरियर्स थेरोंडा विपक्ष लबेक मांडला. मयूर वाघमारे ची विकेट सार्थकने कॅचसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आले आणि करण तोडणकर याला देखील पाचशे रुपयाचं पारितोषिक आणि आयुष याच्यासाठी देखील पाचशे बाराशे रुपयाचं पारितोषिक आहे. सार्थकसाठी दोनशे, करण तोडणकर पाचशे, आयुषसाठी पाचशे. प्रत्येकी आपण हे पारितोषिक घेऊन जातो. लाईनअपमध्ये मैदानामध्ये जावं जावं लागेल आणि लाईनअपमध्ये तुम्हाला मैदान सोडायचं आहे. तर हे पारितोषिक देखील या ठिकाणी आले बाराशे रुपये. आणि सामनावीर मृणाल वरसोलकर, विक्की वेगस साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी देत आहोत मृणाल वरसोलकर या खेळाडूला. चला मृणाल या मंचावरती आपला सन्मान स्वीकारा. आणि त्याच वेळेला करण तोडणकर आणि आयुष दोघांनी वरती या. सार्थक आपण देखील या, आपला पारितोषिक स्वीकारा आपण. तर विक्की वेगस साहेबांच्या शुभ हस्ते मृणाल वरसोलकरला आपण man of the match he trophy देत आहोत. वेल प्लेड मृणाल या आपला सन्मान स्वीकारा. दहा मध्ये सदतीस धावा करणारा खेळाडू या सामन्यामध्ये ठरला सामनावीर. तर मृणाल ठरला या सामन्याचा हिरो, सामनावीर. आणि करण आणि एका बाजूला आयुष आणि सार्थक तिघांसाठी बाराशे रुपयाचं पारितोषिक आहे. वेल प्लेड मृणाल. मृणाल सोबत आपण नक्कीच वार्तालाप करू. दोन मिनिटं मृणाल देखील माईकवरती बोलेल.
धन्यवाद. मृणाल, दोन मिनिटं थांबायचं आहे. ऐन वेळेला या स्पर्धेमध्ये प्रवेश मिळाला आणि तीही दोन बॉलची पेनल्टी तुम्हाला मिळाली. काय सांगशील, कशी पद्धती पद्धतीची तयारी होती या मॅचमध्ये?
नाही, आयोजन तर डी सी बी चषकचा दरवर्षी खूप छानच असतो. आणि मला आज पंकज, मला माझा स्वतःचा स्पॉन्सर पण नाही माहिती कोण आहे ते, मला पंकज जाधवनी फोन केला की तुम्हाला खेळायला जायचं आहे बोलते, तुम्ही कुठली पण दोन आयकॉन घ्या बोलते आणि तुम्ही खेळायला जा. मी माझ्या पोरांची म्हणजे माझी फॅमिलीसारखीच टीम आहे, त्यांना फोन लावले प्रत्येकाला की आपल्याला निघायचं आहे. आणि आमचा भाऊ म्हणजे करण तोडणकर आमच्यासाठी पोचला एका शब्दावर, त्याला पण धन्यवाद बोलीन मी. आणि आम्ही अकरा वाजता म्हणजे साडेबाराला इथे पोचलो, अकरा वाजता कॉल येऊन.
दोन आयकॉन प्रत्येक संघामध्ये, आपल्या टीममध्ये एकच आयकॉन आहे. पुढच्या सामन्यामध्ये आणखीन एखादा आयकॉन पाहायला मिळेल का?
नक्कीच बघू आता आयकॉन आम्ही कोण भेटतोय का आम्हाला अवेलेबल, आम्ही मग बोलवू त्याला खेळायला.
आणि काय सांगशील या स्पर्धेबद्दल?
आयोजन तर खूपच सुंदर असतो दरवर्षी, मुरुड तालुक्यातली मोठी स्पर्धा आहे, आम्हाला खेळायची उत्सुकता असते. आमचा स्पॉन्सर पण बोलत होता का इथे एंट्री करू करा तुम्ही, बामजी म्हणून आमचा स्पॉन्सर आहे, पण आम्ही स्वतःहून थोडे उन्हामुळे कॅन्सल केलेली एंट्री.
धन्यवाद. बेस्ट ऑफ लक मृणाल तुम्हाला पुढच्या मॅचसाठी.